आहे हा संसार आणि सुखाचा विचार नाही कोठे. किंवा कबीरजी म्हणतात ना, जो देखे सो दुखिया बाबा सुखिया कोई नहीं. म्हणून राजा दुखिया, प्रजा दुखिया आणि दुखिया सारा संसार. किंवा महाराज म्हणतात ना, फल कटतो संसार. संसारामध्ये फळ पण नाही आणि फुल पण नाही, त्या जातीचं नाव म्हणजे संसार आहे. आता काय काय गायनाचार्य सुद्धा लय असं दुःखी प्रमाण घेतात, काय संसार दुःख मूळ. खरं आहे का नाही तेवढं मला सांगा बरं. आता खरं सांगा, संसार खरं कसा आहे? बोलत जावा, संसार कसा आहे? हा कसा आहे संसार? कसा आहे? अहो दुःखाचा आहे ना. संसार कसा आहे? दुःखाचा आहे. बरं आता ऐका, बसलेले मंडळी, महिला मंडळ, पुरुष मंडळ, बालक, प्रत्येकाला माहित आहे संसार कसा आहे, दुःखाचा आहे. संसार दुःखाचा आहे हे प्रत्येकाला माहित आहे, पण आपण संसार सोडून देतो का? होय किंवा नाही? पटकन बोला. नाही का नाही? उत्तर, आपल्याला संसारामध्ये जन्माला आल्याबरोबर एक गोष्ट चिटकली, आणि ती कुठली गोष्ट एका मिनिटात तुम्हाला सांगतो. बाळा तुझं नाव काय रे बाळा? हा दर्शन नाव आहे का तुझं? हर्षद. हर्षद, हा असू द्या, वयाच्या मानानं होतं, जरा थोडं सांभाळून घ्या जरा, काय असतं म्हणजे माझं म्हणतो त्याचं काय नाही. आता पटकरना बोला, ह्या मुलाचं नाव हर्षद आहे, बरोबर आहे ना? या मुलाचं नाव हर्षद आहे, हे याचं नाव आहे का ठेवलेलं नाव आहे? ऐका आता, संसार का बरं कोणाला सुटत नाही एका मिनिटात सांगतो. हे याचं नाव आहे का ठेवलेलं नाव आहे? करेक्ट, ठेवलेलं नाव आहे. मग याचं नाव खरं आहे का खोटं आहे? खरं कसं काय राहील? ठेवलंय ना ते म्हणताना याचं नाव कसं आहे अंकुश महाराज? याचं नाव कसं आहे? खोटं आहे. मग ज्या करता याचं नाव खोटं आहे त्या करता ह्याच्या नावावर जेवढी इस्टेट आहे ती इस्टेट खरी आहे का खोटी आहे? खरी कशी काय राहील? खोटी आहे ना. अहो पण तुम्ही आम्ही खऱ्यासाठी मरतोय का खोट्यासाठी मरतोय? खोट्यासाठी मरा. याचं नाव संसार आहे. लक्षात आलं तुम्हाला बोलणं? मग आता ऐका, ज्या वेळेस हा मुलगा जन्माला आला होता त्यावेळेस त्याला नाव नव्हतं, याला गाव नव्हतं, त्यावेळेस हा जीव होता का शिव होता? शिव होता. ह्याला नाव नव्हतं, ह्याचा जगाचा काही संबंध नव्हता. आणि तसं बघायला गेलं तर आपण शिव आहोत. आपण कोण आहोत? ह्या जगाचा आणि आपला काही सुद्धा संबंध नाही. कोण कोणाचा भाव नाही, कोण कोणाचा दीर नाही, कोण कोणाचा जावई नाही, कोण कोणाचा युवाई नाही, कोण कोणाचा नातू नाही, कोण कोणाचा पंतू नाही, कोण कोणाचा आजा नाही, कोण कोणाचा साडू नाही, कोण कोणाचा मेहुणा नाही, कोण कोणाचा युवाई नाही, कोण कोणाचा दाजी नाही, कोण कोणाचा भाव नाही. ह्या जगामध्ये कोण कोणाचं नाही. प्रत्येकाचं घर वेगळं, प्रत्येकाचा इतिहास वेगळा, प्रत्येकाची केसाची स्टाईल वेगळी, प्रत्येकाचा रंग वेगळा, प्रत्येकाच्या आवडत्या अंगावरले कपडे वेगळे, प्रत्येकाचा आवडता चॅनल वेगळा, प्रत्येकाचा आवडता हिरो वेगळा, प्रत्येकाचा आवडता कीर्तनकार वेगळा, प्रत्येकाचा आवडता दारूचा ब्रँड वेगळा. नाही नाही, ऐका, आपला आणि या जगाचा काही सुद्धा संबंध नाही. मग आता ऐका, आपण एका गोष्टीमध्ये चिटकलो आणि त्या गोष्टीचं नाव म्हणजे माया.
त्या गोष्टीचं नाव म्हणजे माया. आता माया काय भानगड आहे एका मिनिटात तुम्हाला सांगतो. एक पाटील होता. कोण होता? कोण आहे ना पाटील? नाही ना कोण हाय ते काय चिक्कार आहे ते असले तर आमच्या गावची पाटील समजा. आता आता ऐका, एक पाटील होता आणि एक माणूस पळत आला आणि तो म्हणला पाटील. पाटील मला काय झालं? अहो पाटील, आपल्या गावाच्या शिवार जोरदार अपघात झालाय. मग अहो माणूस मिळाला जागेला. पाटील म्हणला मिळाला ना माणूस, मरू द्या, चांगलं झालं. आधीच गावची लोकसंख्या लय झाली आहे, आधीच भारताची सुद्धा लोकसंख्या लय झाली आहे, मेला बरं झालं. तेवढ्यात माणूस आला, तो म्हणला पाटील काय भाजायला बोंबलायला? अहो माणूस मेलाय माहित आहे की मला. मग अहो पाटील, मेलेला माणूस तुमचा जावाय होता. पाटलानं असं नुसतं ऐकलं आणि पाटलाचा बीपी जाग्याला वाढला. आता तेवढं पटकरना बोला, जरा थोडस बुद्धीला ताण द्या, पटकरना बोला. अगोदर ज्यावेळेस पाटलाला कळालं माणूस मेला, त्यावेळेस पाटलाला दुःख झालं का? बोला गायनाचार्य मंडळी चोपदार बाबा, दुःख झालं का? नाही. पण बंडगर महाराज नंतर त्याला कळालं तुझा जावाई गेला, मग पाटलाला दुःख झालं. पटकरना बोला, पाटलाला दुःख जावयानं दिलं का जावयावरती असलेल्या मायेनं दिलं? करेक्ट. माया ही, हा तमाशा कुणाचा आहे? मायेचा. आपल्याला दुःख येतं, याला कारणीभूत कोण आहे? कोण आहे? माया. आणि आपण जीव आहे, पण सध्या आपण जीव झालोय आणि आपण जीव व्हायला कारणीभूत कोण आहे? माया. मग आजच्या कीर्तनातनं काय करायचं आहे? ही जी माया आहे ना माया, ह्या मायेला मारूनच टाकायचं आहे. कुणाला मारायचं आहे? मायेला. आपण कसं आहे माहिती आहे का आता बापू, तुम्हाला आता सांगतो, आता अंकुश महाराज वगैरे वैद्यवान ही मंडळी आहे, कसं आहे माहिती आहे का, मायेला आपण लगी मारलं असतं, मायेला आपण लगी मारलं असतं, पण मायेचा प्रपंच लय दांडगा आहे. कुणाचा? मायेचा. मायेला एकूण 10 पोरं आणि 2 पोरी आहेत. कुणाला? मायेला. आता पटापटा मायेची पोरं मोबाईलला चालू करा. मायेच्या पहिल्या पोराचं नाव आहे काम. पहिल्या पोराचं नाव काय? काम. 2-2 3-3 वर्षाच्या मुलीवरती अत्याचार होतोय, याला कारणच काय? काम. पहिल्या पोराचं नाव काम. दुसऱ्या पोराचं नाव क्रोध, राग. क्रोध, राग आला. ह्या बाबळीच्या झाडापासून ते त्या लिंबाच्या झाडापर्यंत जेवढी जमीन आहे ना, मला म्हणा पट्ट्याची नाही, आपली आहे. इकडल्या अर्धा एकर किन, पण वायलं राहिलेला सख्या भावाची जिरवी, आणि त्याची जर नाही जिरवली ना तर नाव नाही सांगणार सखाराम पाटील.
सखाराम पाटील तर नाही, नाही तो कोण? फक्त काय राग त्याची जिरवणार, फक्त दुसऱ्यावर जळायचं राग. त्यानं गाडी घेतली, त्यानं 22 लाखाची गाडी घेतली, आपण 44 लाखाची गाडी घेतली. राग त्याची जिरवणार राग. एका माणसाच्या पोटात दुखायला लागलं, त्यानं मुलकाच दवाखानं पालतं घातलं, पण त्याचं काय पोटात दुखायचं काय थांबना. मग डॉक्टर म्हणलं मी तुम्हाला मिशनेचं सरळ घातलं, आडवं घातलं, उभं घातलं, पण तुमच्यात काय काय तर काय दोष नाही आणि तरी पण तुमच्या पोटात दुखतं. मग तुम्हाला बाबा काय झालं केल्यावर तुमच्या पोटात दुखायचं कमी होईल? <laughs> तो माणूस म्हणला काय नाही, सख्या भावानं नवीन जेसीबी घेतलाय, जोपर्यंत त्याचा जेसीबी पलटी होत नाही तोपर्यंत माझ्या पोटात दुखायचं काय थांबत नाही. याला जळकाट लोक म्हणतात. एका बाईला देवी प्रसन्न झाली, बोल भक्तीने बाई बोल, तू अतिशय चांगलं काम केलं, तू एकाही सोमवारी तू तुझ्या सासऱ्याला चांगली भजी दिली नाही, तू स्वतः गरम गरम भजी खाल्ली, सासऱ्याला गार गार भजी दिली, तू नवऱ्याला बैल केलं आणि तू तुझ्या जावची जिरवली, शेजारी संग तू कायम भांडण केलं, म्हणून मी तुझ्यावरती प्रसन्न झालो, अशी देवी म्हणाली भक्तीने बाईला. पण भक्तीने बाई तू जे मागणार ते तुझ्या सासूबाईला 10 पटीने मिळणार. तू एक गाडी मागितली, सासूबाईला 10 गाड्या. तू एक बंगला मागितला, सासूबाईला 10 बंगल ग. आणि तू जर 1 किलो सोनं मागितलं, सासूबाईला 10 किलो सोनं. मग सुनाला काय बघवते का सासू चांगलं झाल्यावर? सुनबाई म्हणली देवी एक काम करा, मला फक्त नॉर्मल अटॅक आणा. मी लिगे सासू बघताय काय माझ्याकडं? हा परिणाम कशाचा? क्रोधाचा. आणि क्रोधातून तयार होते तिचं नाव ईर्ष्या, तिचं नाव ईर्ष्या. मग चला, किती पोरं झाली? 2. कुणाला? मायेला. आता ऐका, दुसऱ्या पोराचं नाव क्रोध. आता तिसरा पोरगा ऐका, तिसऱ्या पोराचं नाव आहे मोह. तिसऱ्या पोराचं नाव काय? मोह. माझं पोरगा, माझी बायको, माझी जमीन, हा आपला काय आहे? मोह. बंगला आपला आहे, आपला बंगला आहे हा. तू येडा येडा, तू डोक्यावर पडलाय. बंगला तुझा खरा बंगला स्मशानभूमीत आहे आणि स्मशानभूमीला सुद्धा पत्रे ठोकलेत 12. का? हा पळून जाता कामा नये, हा तिथंच आटला गेला पाहिजे आणि परत आत येऊन जळला पाहिजे. हा माणसाचा, हा फक्त आपला काय आहे? मोह. मग चला, किती पोरं झाली? 3. कुणाला? मायला. तिसऱ्या पोराचं नाव काय? मोह. आता चौथा पोरगा ऐका, चौथ्या पोराचं नाव आहे लोभ. लोभ. मला पैसा पाहिजे, माझ्या हातामध्ये सत्ता पाहिजे, मला लोकांनी मानलं पाहिजे, माझं चांगलं झालं पाहिजे, बाकी तिकडं आग लावा आणि माझ्या जवळ पैसा पाहिजे. हा माणसाचा काय आहे? लोभ. एक वाक्य सांगू का? आता बरेच कीर्तनकार कीर्तनातनं सांगतात, सज्जनाहो पैसे कमवू नका, पैशाचा काय सुद्धा उपयोग नसतो. पण कसं आहे माहितीये का, मी सगळ्या कीर्तनकारापेक्षा मी उलटा सांगणारा माणूस आहे. पैसे कमवत आहे ना, भरपूर पैसे कमवा. कसं आहे माहितीये का, जोपर्यंत तुमच्याजवळ पैसे आहेत ना तोपर्यंत हे जग तुम्हाला किंमत देणार नाही. आलं लक्षात तुम्हाला माझं बोलणं?
येतंय कळतंय का? ध्यानात येतंय का सांगा माझं बोलणं? जोपर्यंत तुमच्याजवळ पैसे आहेत ना तोपर्यंत जग तुम्हाला किंमत देत. तुमच्या जवळचा जर पैसा संपला ना, ऐका गावकरी पाहुणे मंडळी, तुमच्या जवळचा पैसा संपला ना, अरे कुत्र सुद्धा आपल्याला खाणार नाही, कुत्र सुद्धा आपल्याला खाणार नाही. पण आता ऐका, आपल्या खिशामध्ये पैशाचा खळखळाट असावा, आपल्या खिशामध्ये पैशाचा खळखळाट असावा, पण पैशाच्या खळखळाटामध्ये रुपयाचा सुद्धा कुणाचा तळतळाट नसावा, ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. हा, रुपयाचा सुद्धा कुणाचा तळतळाट नसावा. आणि काय काय लोक म्हणतात, बाबा लोक मला रामराम घालतात, तू येडाय. लोक तुला रामराम घालत नाही, ती लोक तुझ्या पैशाला रामराम घालतात. आणि तुझ्या जवळचा पैसा संपला, लोक कुत्र्याला भाकरी टाकतील पण तुला रामराम घालणार नाही. ते ही जगाची रीत आहे. पण पैसे कमवा, पण कसे कमवा? जोडोनिया धन उत्तम व्यवहारे आणि उदास विचारे वेच करी. मग चला, किती पोरं झाली? 4. कुणाला? माईला. चौथ्या पोराचं नाव काय? लोभ. आता पाचवा पोरगा आहे का? पाचवा पोरगा मद आणि सहाव्या पोराचं नाव मत्सर. किती पोरं झाली? 6. कुणाला? कुणाला? मायेला. आता सातवा पोरगा आहे का? आता पटापट आपल्याला पुढे जायचं आहे. सातवा पोरगा लय नागाट आहे आणि सातव्या पोराचं नाव आहे मी. सातवा पोरगा मी. मी कोण आहे? मी महाराज आहे. मी नसल्यावर कीर्तन कोण करील? येडाय तू येडा, तुझ्यापेक्षा लय भारी कीर्तन करायची. आणि पाया पडून सांगेन, अहंकार कधी करू नका. किंवा महाराज म्हणतात ना, अहंकार गेला आणि तुका म्हणे देव झाला, किंवा तीळ मात्र जरी होया अभिमान आणि मेरू तो समान भार देवा. अहंकार कधी करू नका. अहो महाराज, आता आमचे अंकुश महाराज म्हणा किंवा आमचे बापू म्हणा, एवढं सुंदर खऱ्या अर्थानं गायन करतात, ह्यांच्याजवळ अहंकार आहे का सांगा बरं? आहे का अहंकार? अजिबात नाही अहंकार. पण आमच्या इकडं जरा थोडं गायन ये लागलं, बघा आता जरा जरा थोडं गायन ये लागलं, लगे स्पीकरवाल्या दादाला त्रास दिला चालू, इको दे, ट्रबल दे, गेन दे, बास वाढव, बेस कमी कर, हा बॉक्स तिकडे फिरव, तो बॉक्स, तू गाव नको बाबा, पण स्पीकरवाल्या दादाची जिरवू तेवढे नको. चला, किती पोरं झाली? 7. कुणाला? मायेला. आता ऐका, सातवा पोरगा मी, आठवा पोरगा तू, नववा पोरगा तुझं, दहावा पोरगा माझं. किती पोरं झाली? 10. आता राहिल्या त्या 2 पुरी. आता ऐका, मायेच्या पहिल्या पुरीचं नाव आहे आशा. पहिल्या पुरीचं नाव काय? आशा. आणि दुसऱ्या पुरीचं नाव आहे इच्छा. ह्या 2 पुरी आहेत. कुणाला? मायेला. पहिल्या पुरीचं नाव आशा, पगार वाढल. आशा, पोरांची आशा, पाहुणे येतील. आशा, आपली आशा महिला मंडळ 2100 रुपये मिळतील.
आशा. पुरुष मंडळ, हाफ तिकीट आपल्याला होईल, ही आपली काय झाली? आशा. महिला मंडळाचं लय भारी काम आहे. आशा तुम्ही करूच नका महिला मंडळ, तुम्हाला सगळं मिळणार आहे. माझी लाडकी बहीण योजना I I I I. पुरुष मंडळ, आपल्याला समजा पंढरपूरला एसटीनं जायचं म्हणलं, आपल्याला तिकीट कसं आहे? फुल आहे. पण यांना फुल तिकीट नाही, यांना हाफ तिकीट आहे. आणि जी लोक 75 वर्षाच्या पुढे आहेत त्या लोकांना एसटी कशी आहे? फुकट आहे. मला असं वाटतंय जे लोक 75 वर्षाच्या पुढे आहेत त्या लोकांना एसटी फुकट अजिबात नको आहे. मग जी लोक 75 वर्षाच्या पुढे आहेत त्या लोकांना एसटी फुकट नको आहे, मग त्या लोकांना दवाखाना फुकट पाहिजे. काय मत आहे तेवढं मला सांगा. पण पटा लागले माझं बोलणं. त्या लोकांना दवाखाना फुकट पाहिजे आणि हाफ तिकीट महिला मंडळांना नको आहे. मग जे माझ्यासारखे अतिशय गरीब काय करता तेवढं सांगा आता. मी गरीब म्हणल्यावर तरी तुम्ही हसता, म्हणजे इतका भामटा का सांगा बरं आता. मी माझ्यासारखे गरीब दीनदुबळे गरजू विद्यार्थी आहेत त्यांना हाफ तिकीट पाहिजे, पण हे काय निर्णय काय मी काय घेऊ शकत नाही. त्याकरता मला कोण बनावं लागेल? मुख्यमंत्री. आणि मी काय मुख्यमंत्री काय बनवू शकत नाही. त्याकरता मला निवडणुकीला उभं राहावं लागेल आणि मी काय निवडणुकीला उभा राहू शकत नाही. आणि जरी निवडणुकीला उभा राहिलो तर तुम्हाला काय मत काय तुम्ही काय मला काय टाकत नाही. हे पडतं का असं दुपारचं तोंडावर पाडायचं नाही. आता काय झाले माहितीये का, आता माझा खरा पक्ष आहे आता कुठला सांगूनच टाकतो, राहू दे आता काय होईल ते होईल आता. पण मी कुठल्या पक्षाचा सांगू का? आमच्या पक्षाचाच काम चांगलं आहे म्हणताना आमचा पक्ष कुठलाही सांगणं बापू आपलं काय बनगर महाराज आपलं काम आहे. मी आहे ना, मी राष्ट्रवादीचा नाही, मी काँग्रेसचा नाही, मी शेकापचा नाही, मी धनुष्यबाणाचा नाही, मी मशालीचा नाही, मी हाताचा नाही, मी घड्याळाचा नाही, मी तुतारीचा नाही, मी कमळाचा नाही. माझा कुठला पक्ष आहे सांगू का? माझा एकच पक्ष, आमचा एकच पक्ष, फक्त आणि फक्त पांडुरंगावरती लक्ष. बाकी पक्षाच्या आम्ही काय भानगडीत पडत नाही. चला, काय चालू होतं मगाशी आपलं? आशा. हा बरोबर आहे, तुम्हाला रेंज आहे भरपूर, काय अडचण नाही. ऐका, आशा आणि इच्छा या दोन पोरी कुणाला आहेत? करेक्ट, मायेला. मग आता एकूण पोरं किती झाली मायेला? 12. मग ही 12च्या 12 पोरं जोपर्यंत मरत नाही तोपर्यंत माया काय मरत, आणि माया जोपर्यंत मरत नाही तोपर्यंत आपण काय देव काय होत नाही. मग हे तुकोबाऱ्यांच्या लक्षात आलं आणि तुकोबाऱ्या म्हणतात, बाबा ओ, हा माया मारण्याचा विचार तुम्ही करा, कधी करा, क्षणाक्षणाला करा, आणि जोपर्यंत माया मरत नाही तोपर्यंत तुम्ही संसारातून तरू शकत नाही. म्हणून माया मारण्याचा विचार क्षणाक्षणाला करा. अभंगाचं पहिलं चरण.
क्षणोक्षणी हाची करावा विचार, क्षणोक्षणी हाची करावा.